शनी शिंगणापूरच्या मंदिर ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाका. अहिल्यानगरच्या शनी शिंगणापूरमध्ये ही मागणी मागच्या अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आणि स्थानिक हिंदुत्ववादी नेत्यांनी शनी शिंगणापूर मंदिराच्या ट्रस्टमधून मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकलं नाही तर चौदा जूनला आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. पण त्याआधीच श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्टने एकूण एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. या एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांपैकी एकशे चौदा कर्मचारी हे मुस्लिम समाजाचे होते. पण शनी शिंगणापूरच्या मंदिर ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याची मागणी का होत होती? मंदिर ट्रस्टकडून एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांसह एकूण एकशे सदुसष्ट जणांना कामावरून काढण्याचं कोणतं कारण देण्यात आलंय? शनी शिंगणापूरच्या मंदिर ट्रस्टमधल्या वादाची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला शनी शिंगणापूरच्या मंदिराच्या संदर्भात नक्की वाद काय झाला होता ते सांगतो. तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मागच्या महिन्यात शनी शिंगणापूरच्या मंदिरात चौथऱ्यावरती ग्रिल बसवण्याचं काम करण्यात आलं होतं. तसंच चौथऱ्याच्या परिसरामध्ये स्वच्छता आणि रंगरंगोटीही करण्यात आली होती. पण यानंतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी शनी शिंगणापूर मंदिरातलं हे काम मुस्लिम कर्मचाऱ्यांकडून करण्यात आल्याचा आरोप केला होता. शनी शिंगणापूरमधील शनी चौथऱ्याचे रंगरंगोटीचे काम करणाऱ्या काही मुस्लिम कर्मचाऱ्यांचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यावरून हिंदू संघटनांनी आक्षेप घेतला होता. हिंदूंच्या मंदिरात मुस्लिम कर्मचारी कसे असे प्रश्न यानंतर विचारण्यात आले होते. यानंतर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेत शनी शिंगणापूर मंदिरात काम करणाऱ्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची मागणी केली होती. यानंतर भाजपच्या आध्यात्मिक आघाडीच्या तुषार भोसले यांनी बुधवारी अकरा जूनला सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता. यात त्यांनी शनी शिंगणापूरच्या शनैश्वर मंदिरात एकूण दोन हजार चारशे चौसष्ट कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या कर्मचाऱ्यांपैकी एकशे चौदा कर्मचारी मुस्लिम समाजाचे असल्याची माहिती आहे. ही हिंदू आणि शनी भक्तांच्या भावनांसोबत केलेली प्रतारणा आहे. या विरोधात होणाऱ्या चौदा जूनला शनी शिंगणापूरमध्ये सकल हिंदू समाजातर्फे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकावं लागेल. पण ज्या ट्रस्टींनी शनी भक्तांच्या भावनेची प्रतारणा केली आहे त्यांच्यावरही कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे, असं या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं होतं. हिंदू मंदिरात एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम कर्मचारी नोकरीला कसे असा आक्षेप घेत चौदा जूनला शनी शिंगणापूर इथं मोर्चा काढण्याचा इशाराही देण्यात आला होता. या मोर्चामध्ये अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे सुद्धा सहभागी होणार होते. त्यामुळं या मोर्चाची चर्चा अहिल्यानगरमध्ये सुरू होती. पण चौदा जूनला हा मोर्चा होण्याआधीच तेरा जूनला शनी शिंगणापूरच्या मंदिर ट्रस्टने एक निर्णय घेतला. या निर्णयानुसार मंदिर ट्रस्टने संस्थानात काम करणाऱ्या एकूण एकशे सदुसष्ट जणांना कामावरून कमी केलंय. या सर्वच्या सर्व कर्मचाऱ्यांवरती अनियमितता आणि शिस्तभंगाचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली आहे.
या एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांपैकी एकशे चौदा कर्मचारी हे मुस्लिम समाजाचे होते. हे मुस्लिम कर्मचारी मुख्यतः शेती, कचरा व्यवस्थापन व शिक्षणाशी संबंधित विभागांमध्ये काम करायचे. एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांपैकी कुणाचीही थेट मंदिरामध्ये नियुक्ती केलेली नव्हती, अशी माहिती मंदिर ट्रस्टकडून देण्यात आली आहे. एकशे चौदा पैकी नव्याण्णव कर्मचारी हे मागच्या जवळपास पाच महिन्यांपासून कामावर येत नव्हते, त्यामुळं त्यांचा पगारही बंद करण्यात आला होता. उर्वरित पंधरा कर्मचारी मागच्या अनेक वर्षांपासून मंदिर ट्रस्टला सेवा देत होते. यातील काही कर्मचाऱ्यांचा अनुभव हा वीस वर्षांपेक्षा जास्त होता असं विश्वस्त मंडळांकडून सांगण्यात आलंय. पण जर हे मुस्लिम कर्मचारी मागच्या अनेक वर्षांपासून मंदिर ट्रस्टमध्ये काम करत होते, कामात दिरंगाई करत होते, तर त्यांच्यावरती आधीच कारवाई का करण्यात आली नाही असे प्रश्नही आता विचारले जात आहे. शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आप्पासाहेब शेटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही आजच सतत गैरहजर असतील किंवा देवस्थानच्या नियमांचं पालन केलेलं नसेल किंवा त्यांच्याकडून काही गैरवर्तन घडलं असेल अशा एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलेलं आहे. आम्ही मागच्या पाच वर्षांपूर्वीही एकशे सहा कर्मचाऱ्यांना काढलं होतं. विश्वस्त मंडळाला कर्मचाऱ्यांना कामावरती घेण्याचा अधिकार आहे आणि गैरवर्तन केल्यास काढण्याचा सुद्धा अधिकार आहे असं शेटे यांनी म्हटलं. पण हिंदुत्ववादी संघटनांची वाढती मागणी आणि दबाव यामुळेच देवस्थान ट्रस्टने हा निर्णय घेतल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. शनैश्वर देवस्थान ट्रस्टची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये करण्यात आली होती. अहिल्यानगरच्या धर्मादाय आयुक्तांमार्फत या ट्रस्टचं काम चालतं. देवस्थान ट्रस्टमध्ये असलेल्या वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांची गरज असते. त्यासाठी कर्मचारी घेण्याचा अधिकार हा विश्वस्त मंडळाला असतो. जर देवस्थान ट्रस्टमधल्या कर्मचाऱ्यांनी कामात दिरंगाई केली तर त्यांना कामावरून काढण्याचा अधिकार सुद्धा देवस्थान ट्रस्टला असतो. शुक्रवारी देवस्थान ट्रस्टची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कामामध्ये अनियमितता आणि शिस्तीचं पालन न केल्यामुळे एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काढून टाकल्याचा निर्णय घेण्यात आला. पण यात बहुसंख्य मुस्लिम कर्मचारी असल्यानं या निर्णयाची जोरदार चर्चा झाली. पण काही स्थानिक नागरिकांनी माध्यमांशी बोलताना दावा केलाय की मागच्या अनेक वर्षांपासून शनी शिंगणापूरच्या देवस्थान ट्रस्टवरती एकाच राजकीय कुटुंबाचं वर्चस्व आहे. त्यांच्या कार्यकाळातच अनेक मुस्लिम कर्मचाऱ्यांची भरती देवस्थानमध्ये करण्यात आली, पण त्यापैकी अनेक कर्मचारी कामावरती गैरहजर असायचे किंवा स्थानिक नेत्यांच्या इतर संस्थांवरती काम करायचे. हे आरोप सुद्धा मागच्या अनेक दिवसांपासून सातत्यानं करण्यात येत होते. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनी शिंगणापूर मंदिराच्या भरतीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. तेव्हा हा मुद्दा विधान परिषदेमध्ये बराच गाजला होता. त्यानंतर आता कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टकडून घेण्यात आलाय. पण असं असलं तरी शनी शिंगणापूरमध्ये चौदा जूनला दुपारी चार वाजता मोर्चा काढण्यात येणार आहे. मंदिराच्या विश्वस्त मंडळाने जरी एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा निर्णय घेतला असला तरी आम्हाला याबाबतचं कोणतंही अधिकृत पत्र मिळालेलं नाही. या निर्णयाचं पत्र जर आमच्यापर्यंत पोहोचलं तर आम्ही त्याचं स्वागत करू. हे विश्वस्त मंडळाला उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. पत्र मिळालं तरी देखील आमचा चौदा जूनला मोर्चा होईलच, तो आमचा विजयी मोर्चा असेल अशी भूमिका मोर्चा काढणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांकडून घेण्यात आली आहे. त्यामुळं चौदा तारखेच्या मोर्चाकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
आता देवस्थान ट्रस्टकडून जरी एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना काढण्याचा निर्णय घेण्यात आला असला तरी पुढच्या काही दिवसामध्ये या निर्णयाच्या विरोधामध्ये कोर्टात धाव घेतली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या मात्र शनी शिंगणापूरच्या मंदिरात एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांची भरती कधी करण्यात आली होती, कुणाच्या कार्यकाळात करण्यात आली, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.